सन 2002 साली सेवानिवृत्त शिक्षिका शकुंतला दिलीप कदम यांची पेन्शन विक्री रक्कम शिक्षण मंडळाकडून चेक प्राप्त झालेला नसून सदर विभागाकडून जाणीवपूर्वक कागदपत्र देण्यात टाळाटाळ केली जात आहे. याबाबत तक्रारी अर्ज वारंवार देऊन सुद्धा शिक्षण मंडळाकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरं मिळतात. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांना संबंधित लेखी तक्रार करून देखील गेले 8 ते 10 वर्ष त्यांना न्याय मिळू शकत नाही. याबाबत सेवानिवृत्त शिक्षिका शकुंतला दिलीप कदम व त्यांचे मुलगी यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका समोर आयुक्त व अतिरिक्त आयुक्त व शिक्षण मंडळ यांच्यावर ताशेरे ओढले. जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया.
ताई, तुम्ही इथे आलात पेन्शनसाठी, काय प्रकार आहे नक्की?
ह्या आमच्या आई आहेत, सेवानिवृत्त शिक्षिका शकुंतला दिलीप कदम. आणि गेल्या 1.5 वर्षी 2 वर्षापूर्वी त्यांचं बँक स्टेटमेंट आम्हाला कशावरून कुठल्या तरी चेकवरून काढायचं होतं आणि त्याच दरम्यान त्यांचा मला फोन आला की मला PPO number सांगशील, माझं सेवा पुस्तक ह्याच्यात आहे. आमच्या त्यावेळेला लक्षात आलं की त्यांना पेन्शन विक्रीची रक्कम मिळालेली नाही आणि त्यांची जी पेन्शन त्याची चौकशी आम्ही जेव्हा शिक्षण विभागाला करायला आलो त्यावेळेला आम्ही माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली, सेवा पुस्तक संबंध मागितलं, मात्र ते सेवा पुस्तक देण्यासाठी शिक्षण विभागाने जवळजवळ 6 महिने आम्हाला रखडवून ठेवलं. यावरती मी अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांना देखील भेटले होते. त्यांच्या सूचनेनंतर त्यांनी थोडंफार मला डॉक्युमेंट्स दिले, मात्र सोयीनं पेन्शन विक्रीची रक्कम मला मिळाली नाही हे न कळण्यासाठी किंवा लवकर लक्षात न येण्यासाठी त्यांनी अनेक कागदपत्र मला दिली नाही. मात्र त्याच्यातून एक स्पष्ट झालं की बाईंची 20 वर्षापूर्वी 7व्या आयोग वेतनानं बेसिक जी पेन्शन होती त्या पेन्शनमध्ये 100 रुपयाचा फरक पडला. 20 वर्षानंतर त्यांच्या तो निदर्शनास आल्यावरती त्यांना ते सगळे कागदपत्र मी ठेवल्यावरती त्यांनी तो सुधार करून 42 ते 47 हजार अंदाजे बाईंना दिले. याच्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की पेन्शन विक्रीची जी रक्कम आहे ते 15 वर्ष ह्यांच्या बेसिकमधून कट केलेले आहेत, मात्र तो चेक बाईंच्या पेन्शनच्या खात्यावरती जमा झालेला नाही. याच्यामध्ये माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा नियमावलीप्रमाणे संबंधित कर्मचाऱ्याकडून लिहून अर्ज घेतला जातो, ती कायदेशीर तरतूदच आहे की तुम्हाला तुमची पेन्शन कुठल्या खात्यामध्ये हवी आहे. पेन्शनशी संबंधित तुमची ग्रॅज्युएटी असेल, तुमचा फरक बिल असेल अथवा तुमची पेन्शन विक्रीची रक्कम असेल, ती कुठल्या खात्यात हवी आहे. त्यांचं जे खातं आहे त्याच खात्यामध्ये टाकणं हे संस्थेची जबाबदारी असते, शिक्षण मंडळाची जबाबदारी असते. नंतर असं लक्षात आलं की तो चेक आमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, म्हणून सर्व कागदपत्र, पुरावे, बँकेचे स्टेटमेंट मी संबंधित शिक्षण विभागाला जमा केले. त्यावेळेला संजय नायकवडे इथे प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय शिक्षण अधिकारी होते आणि लेखापाल श्री कुलकर्णी, मनीषा कुलकर्णी म्हणून होत्या.
यांना देखील मी ते सगळं स्पष्टपणे सांगितलं की असं असं झालं आहे.
आता आपली सध्याची मागणी काय आहे?
हां, तर ह्याच्यामध्ये जो चेक आहे तो चेक त्यांच्या शिक्षण मंडळाच्या खात्याला वटलेला दिसतोय, मात्र तो बाईंच्या खात्याला आलेला नाही अथवा तो त्यांनी बाईंच्या हातात दिलाय असा त्यांच्याकडं कुठलाच पुरावा नाही. तर आमची मागणी अशी आहे की ते जे पैसे आहेत ते त्यांना देऊन टाकावे.
या
आणि जवळजवळ 20 वर्षापूर्वीची ही हे आहे घटना आहे, त्याचं जे काही नुकसान भरपाई असेल, जे काही नियमावलीप्रमाणे असतं ते त्यांना देऊन टाकावं. मात्र ह्या प्रकरणामध्ये देण्याची भूमिका नाहीच नाही. त्यांचा चेक भलतीचकडे कुठंतरी गेलेला आहे. जो चेक त्यांनी बाईंच्या हातात दिलेला नाही तो चेक कुठं गेलेला आहे याचा शोध घेतोय. तर त्यांचं म्हणणं असं आहे की चेक दिलेला आहे असं मौखिक ते सांगतात, चेक तुमच्या हातात दिलेला आहे आणि काही त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले नाही, तो आमचा संबंध नाही. आपण असं कसं म्हणू शकतो? ज्या संस्थेचे 35-35 वर्ष त्यांनी सर्व्हिस केलेली आहे त्या व्यक्तीच्या हातात तुम्ही कर्मचाऱ्याच्या हातात चेक दिला म्हणजे तुमची जबाबदारी संपते का?
संदर्भात तुम्ही आयुक्तांशी भेट
आयुक्तांना मी ह्या संदर्भामध्ये संबंधित ज्या पळसकर बाई आहेत त्यांना मी 6 वेळा हा विषय सांगितला. रादर ते अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील जे आहेत त्यांना देखील आम्ही भेटलो, मात्र 6-6 वेळा ह्या वयोवृद्ध महिला त्यांना भेटायला येतात. त्यांनी खरं तर अतिरिक्त आयुक्त म्हणून भूमिका घेतली पाहिजे, पण ते आम्हाला स्पष्ट असं पत्रकारांच्या समोर सांगतात की माझा शिक्षण विभागाशी काही संबंध नाही, मी इथे पेन्शन कुणाचे काढायला बसलेलं नाही, मी धोरणात्मक निर्णय घ्यायला बसलेला आहोत. मी त्यांना हेही सांगितलं की ह्या 35 वर्ष तुमच्याकडं शिक्षिका म्हणून सेवा केलेली आहे, अशा शिक्षकांना जर असे पैसे दिले नसतील तर आपण त्याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय म्हणून अतिरिक्त आयुक्त म्हणून भूमिका घ्यायला हवी. त्याच्यानंतर पुन्हा त्यांच्याशी भेट घ्यायला गेलो असता काल परवा त्यांनी अक्षरशः आम्हाला प्रचंड छळलं आणि त्यांचं उत्तर हे होतं की संबंधित एज्युकेशन डिपार्टमेंट माझं ऐकत नाही, तुम्ही आयुक्तांना भेटा. म्हणजे असं जर हे अतिरिक्त आयुक्त म्हणून बोलत असतील तर काय भूमिका घेणार सामान्य?
आता पुढची भूमिका काय असणार आहे?
याच्यामध्ये मी आयुक्तांच्या भेटीसाठी सुद्धा आले होते. मी त्या संबंधित पळसकर सहाय्य स्वीस ज्या आहे पळसकर बाई त्यांना देखील मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. कालही मी त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं आज काही येऊ नका, कारण आमचे आयुक्त जे आहेत ते ठराविक 3 दिवस, आठवड्यातले 3 दिवस आहेत तेव्हाच भेटतात, इतर वेळी ते कुठल्याही नागरिकांना भेटत नाही. मी त्याच्यावरती त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्यांचं म्हणणं, मी म्हटलं बुधवारी सुट्टी होती तर आम्ही गुरुवारी येतो. त्यांचं म्हणणं गुरुवारी येऊ नका, शुक्रवारी तुम्ही 4 वाजता या. आज मी माझ्या आईला घेऊन आले. वयोवृद्ध महिला असतात, त्यांना विविध अडचणी असतात, अनेक प्रॉब्लेम्स असतात वयोवृद्ध माणसांना. त्यांना घेऊन आल्यानंतर आजही त्या तेच उडवउडीची उत्तरं देतात, आयुक्त नाही आहेत.
किती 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 वर्ष झालं हे प्रकरण?
हे आमच्या साधारण 1.5 वर्षापूर्वी निदर्शनास आलेलं आहे.
ओके.
हां, आणि ह्याच्यामध्ये मॅडम जेव्हा आम्ही पोलिसांकडे तक्रारी अर्ज दाखल केला तेव्हा ह्या शिक्षण विभागाने आमच्या पुढं पासबुक ठेवले. त्या पासबुकमध्ये तो SD कदमने वटलेला आहे, पण तो कुठल्या खात्याला गेला आहे, कुणाच्या खात्याला गेला आहे याची मागणी आम्ही यांच्याकडे करतोय. ते कुठलंच आम्हाला माहिती हे देत नाही. आणि मुळात जो चेक आमच्या हातातच आला नाही तो चेक शिक्षण मंडळाचा कुठल्या तरी अकाउंटला वटलाय, तर हे त्यांनी पाहिलं पाहिजे. ते आम्हाला सांगतात तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्राकडे जा, तुम्ही ह्यांच्याकडे जा.
वास्तविक पाहता ज्या ज्या संस्थेच्या त्या हे आहेत, कर्मचारी आहेत, ते तुमच्याकडेच येणार ना, ते का जाणार तुमच्या बँक ऑफ इंडियाकडे? आम्ही त्यांचे ग्राहक नाही आहोत, आम्ही तुमच्याशी संबंधित आहोत.
मी शकुंतला दिलीप कदम, सेवानिवृत्त शिक्षिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. मी 2003ला ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतली. आणि शिक्षकांचा असं आहे की शिक्षक पूर्ण प्रामाणिक असतात आणि त्यांनी मला जी रक्कम दिली ना, तर माझा शिक्षण मंडळावर विश्वास आहे की ते देतील, ते बरोबरच देतील. पण माझी जवळजवळ 1,42,000 ही जी सेवानिवृत्तीची रक्कम आहे ती मला पेन्शनची जी रक्कम आहे ती त्यांनी मला दिलेली नाही. हे माझ्या म्हणजे आता एक 1.5 वर्षापूर्वी लक्षात आले.
ही जी रक्कम दिलेली नाही आहे ती किती वर्षापासून? 20 वर्ष.
ती 20 म्हणजे 2002 मी रिटायर झाले तेव्हापासून.
या संदर्भात तुम्ही आयुक्ताशी चर्चा केली आहे का?
हो, गेले 1.5 वर्ष मी आणि माझी मुलगी स्वाती कदम आम्ही हेलपाटे घालतोय, पण प्रत्येक वेळेला शिक्षण मंडळ टोलवा टोलवी करतंय, आयुक्तही टोलवा टोलवी करतात. ते अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांनी तर आम्हाला म्हणजे अक्षरशः इतकं माझ्याकडे शिक्षण मंडळ नाहीच म्हटलंय आणि मी काय हेच काम करायला बसलो नाही आणि शिक्षण मंडळ माझं काही ऐकत नाही असं ते म्हणतात ते.
अतिरिक्त आयुक्त.
तुमच्या मुलीचं असं म्हणणं आहे की तुम्ही आजारी पेशंटही आहे, तुम्ही आजारी पेशंट आहे असं का
नाही नाही, वयोवृद्ध असल्या.
हो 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 हो. मी आजारी म्हणजे मला थोडासा त्रास होतोय शारीरिक, मला युरिन इन्फेक्शन आहे, त्यामुळं मला बाहेर जाता येता येत नाही. तरीसुद्धा गेले 1.5 वर्षापासून मी इथे हेलपाटे मारते आणि परत जाते. अक्षरशः आयुक्तांना भेटायला चिठ्ठी देतात ना, ती चिठ्ठीसुद्धा त्या मॅडम घेत नाही, तो देतच नाहीत. म्हणजे त्या आमच्या वतीने आतमध्ये निरोपच पोहोचवत नाहीत की या आल्यात म्हणून. त्या बाईंचं नाव काय आता आपण बोललो त्या
पळसकर.
काय म्हणजे काय आवाहन कराल तुम्ही इतर जे पेन्शनधारक आहेत त्यांना जे पेन्शन मिळत नाही त्या शिक्षकांना काय आवाहन करणार आपण?
पळसकर मॅडम. माझं त्यांना हे आव्हान आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे मी माझ्या ओळखीच्या 1-2 शिक्षकांना म्हणजे त्यांच्याशी चर्चा केल्यावर त्यांनी मला सांगितलं आम्हाला पेन्शन मिळाल्यानंतर आम्ही त्याचा विचारच केला नाही. आणि एकाने सांगितलं की माझी ही चुकली होती, मी ती दुरुस्त करून घेतली.
त्यांची दुरुस्त झाली, तुमची पेंडिंगला ठेवली असं तुमचं म्हणणं आहे.
माझी पेंडिंगला ठेवली. आणि ह्याच्यामध्ये मला ना बोलू नये पण जातीयवादाचा खूप मला त्रास झालाय माझ्या सर्व्हिसमध्ये सुद्धा. मी आंबेडकरी विचारांची महिला आहे, मी आंबेडकरी कार्यकर्ते आहे, मी राजकीय याच्यामध्ये काम केलं नाही, पण माझ्या समाजासाठी आणि गरीब समाजासाठी मी शिक्षिका असताना सुद्धा खूप काम केले. मी कुष्ठरोगी वसाहतीमध्ये 1996 पासून 2008 पर्यंत काम केले. त्या महिलांच्या सोबत त्यांना स्टँड केले, त्यांचे बचत गट काढले, त्यांच्या मुलांना शिक्षण दिलीत. आणि त्यामुळं मला 2000 मध्ये इथे सावित्रीमाई फुले पुरस्कार प्रथम वर्षी प्रथम पुरस्कार मिळालेला आहे. आणि 1997ला पुणे महानगर दापोडी पुणे महानगरपालिकेत होती, त्यांच्याकडून आदर्श शिक्षिका म्हणून मला पुरस्कार मिळालेला आहे. या असं असताना सुद्धा शिक्षकांवर जर अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर आम्ही जायचं कुठं?
पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
आता पुढचं पाऊल असं आहे की मला पोलीस स्टेशनला जावं लागणार आहे. यांच्या विरोधात कंप्लेंट करायचा जो मला अनुभव आला आहे तो पोलीस स्टेशनला मला नोंदवून यांच्यावर मला कंप्लेंट करावीच लागणार आहे. आणि तिथूनही मिळालं नाही तर मला कोर्टात जाण्याची मी तयारी ठेवलेली आहे.